नाही, निश्चितपणे ही घटना एक दुर्मिळ घटना म्हटली पाहिजे, कारण आपल्याकडे आपण वेगवेगळ्या खात्याअंतर्गत शासकीय कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या लाचेबद्दल बोलत असतो, पण API आहेत नंदकुमार कदम, बरं त्यांनी मला असं सांगितलं की प्रोटोकॉल प्रमाणे त्यांना या घटनेबद्दल बोलता येणार नाही माध्यमाच्या समोर, आणि ते बरोबर आहे, कारण वरिष्ठाची परवानगी घ्यावी लागते. आणि दुसरं असं आहे की अँटी करप्शन ब्युरोच्या तक्रारीमध्ये ते स्वतःच तक्रारदार आहेत. पण मी ही घटना सगळी समजून घेतली आणि त्यानंतर ही पुण्यातली आणि कदाचित महाराष्ट्रातली पण दुर्मिळ घटना आहे, कारण असा एक कायदा आहे हेच आपल्याला माहिती नाही की जो लाच देण्याचा प्रयत्न करतो तर त्याला सुद्धा आपण कायद्याच्या कचाट्यात अडकवू शकतो. तो कदम यांना एक अशी ऑफर आलेली होती. घटना अशी आहे की एक एजंट आहे, त्या एजंटानी जो फ्लॅटचा व्यवहार, अपार्टमेंटचा व्यवहार होणार आहे त्या बदल्यात एका कुटुंबाकडनं 14.5 लाख रुपये घेतलेले आहेत आणि ते 14.5 लाख रुपये परत तो देत नाहीये, म्हणून त्या कुटुंबाच्या वतीनं त्या एजंटच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. हे ज्या पोलीस स्टेशनला, बंडगार्डन पोलीस स्टेशनला आहे तिथे. परंतु हा काही पैसे परत देत नव्हता. त्याची आई पण जी वयोवृद्ध आहे तिच्याही विरोधामध्ये तक्रार आहे. तर ते पैसे परत न देता हा API Kadam यांनाच ऑफर करत होता की तुम्हीच यातने काहीतरी पैसे घ्या आणि मार्ग काढा. हे सतत अशा पद्धतीनं तो ऑफर देतो आहे हे लक्षात आल्यानंतर API Kadam यांना असं वाटलं की कदाचित ही गोष्ट आपण अँटी करप्शन ब्युरोला कळवायला पाहिजे, कारण हे काही योग्य नाही आणि ज्यांना न्याय मिळायला पाहिजे त्यांना तो न्याय मिळायला हवा. त्याप्रमाणे त्या अँटी करप्शन ब्युरोकडे 20 तारखेला त्यांनी तक्रार दाखल केली आणि मग त्या अँटी करप्शन ब्युरोच्या प्रक्रियेमध्ये ज्या गोष्टी होणं अपेक्षित असतं त्याप्रमाणे ती प्रक्रिया सुरू झाली. API Lonare यांनी ह्या टीमला लीड केलं आणि प्रत्यक्षात API Kadam यांना लाच देत असतानाच हा जो एजंट आहे, बारटक्के त्याचं नाव आहे पूर्ण, त्याचा फोटोही तुम्ही आता स्क्रीनवरती बघताय, त्याला अँटी करप्शन ब्युरोनी अटक केली. आता अँटी करप्शन ब्युरोचे जे प्रमुख आहेत शिरीष सरदेशपांडे यांच्याशी पण मी ह्या केसबद्दल बोललो, तर त्यांचं म्हणणं असं आहे की अत्यंत पारदर्शी पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्याची त्यांनी पडताळणी केली जशा पद्धतीनं ती पडताळणी करायला हवी, आणि त्यानुसार आता ह्या बारटक्के नावाच्या आरोपीला API Kadam यांना 2000 रुपयाची लाच देण्याचा प्रयत्न करण्याच्या कारणामुळं अटक झालेली आहे आणि मग बाकीची जी कायदेशीर प्रक्रिया असते ती होईल. मुद्दा काय आहे तर API Kadam यांचाही मी ट्रॅक रेकॉर्ड आधी बघितलं तर ते तसे कोल्हापूर जिल्ह्यातल्या गडहिंग्लजचे, त्यांचं पदवीचं शिक्षण हे तिथेच झाले. ते कॉन्स्टेबल म्हणून पोलीस दलामध्ये सेवेमध्ये आलेले होते. नंतर मग पोलीस दलाअंतर्गत जे MPSC ची परीक्षा असते ज्याच्या माध्यमातून तुम्ही वरच्या पदावरती जाता, तसं ते परीक्षा देऊन वरिष्ठ पदावरती आले. मग त्यांची पहिली पोस्टिंग जी होती ती गडचिरोलीला झाली, तिथे त्यांनी 3-3.5 वर्षे काम केलं आहे आणि त्या ठिकाणी त्यांना उत्तम काम केल्याचं जे डीजीचं जे पदक असतं तेही मिळालेलं आहे. पण नंतर ते PCMC ला आले. PCMC मध्ये जो वेगवेगळे विभाग असतात त्या विभागाअंतर्गत ते काम करत राहिले आणि आता त्यांची बंडगार्डन पोलीस स्टेशनला API म्हणून विथ प्रमोशन ही बदली झाली होती आणि त्याप्रमाणे तिथे ते कार्यरत होते. आणि मग ही घटना घडल्यानंतर मला असं वाटलं की खरोखरच ही दुर्मिळ घटना आहे जी एनडीटीव्हीच्या प्रेक्षकांनी समजून घ्यायला हवी आणि महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं जर कोणी तुम्हाला लाच द्यायचा प्रयत्न करत असेल तर तसं त्या पद्धतीनं तुम्ही तक्रारही करू शकता आणि त्याची नोंद होऊन आता जी काही घटना घडलेली आहे ती दिसतेच आहे आपल्याकडे. आपण जेव्हा वेगवेगळ्या खात्याचा जो चार्ट बघत असतो ज्यात अँटी करप्शनच्या किती कारवाया होतात, तर मुख्यत्वे महसूल विभाग ह्या आघाडीवरती आहे. त्याच्यानंतर काही प्रमाणामध्ये शिक्षण विभागामध्ये पण ह्या गोष्टी घडताना दिसतात. पोलीस विभागासंदर्भातल्या अशा अनेक कारवाया आपल्याला होताना दिसतात आणि त्याच्यात मग बऱ्याच वेळेला वरिष्ठाची परवानगी मिळाली नाही, त्याचा कन्व्हिक्शन रेट खूप कमी आहे आणि मग लोक वेगवेगळ्या कारणामुळे त्रस्त होत राहतात, व्यवस्थेवरचा विश्वास उडत राहतो. त्यामुळे ह्या घटनेतले अनेक कांगोरे आणखी कदाचित बाहेर यायचे, त्याबद्दलची वेगवेगळी लोकांची वेगळी मतं असू शकतात. पण ही एक दुर्मिळ घटना आहे की एपीआय कदम यांनी पुढाकार घेतला आणि तो जो लाच देण्याचा प्रयत्न करणारा व्यक्ती आहे त्याला अटक केली, तर यांनी व्यवस्थेवरचा विश्वास वाढायला मदत होईल काही प्रमाणामध्ये आणि ते होणं गरजेचं होतं. म्हणून आम्ही ह्या पद्धतीचं इतकं मोठ्या प्रमाणामध्ये ह्या घटनेला कव्हरेज देत आहोत. 12% अटक झालेलीच आहे मी जसं म्हणालो त्याप्रमाणे. आणि वेगवेगळ्या खात्याअंतर्गत असलेल्या ह्या ज्या घटना घडतात त्यात वरिष्ठ परवानगी देत नाहीत म्हणून आणि मग कायदेशीर प्रक्रिया होऊन आरोपींना अटक झाली तरी सुद्धा नंतरच्या ज्या एकतर चार्जशीट येणं, वरिष्ठांची परवानगी मिळणं, प्रत्यक्षामध्ये त्या आरोपींना म्हणजे जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांना शिक्षा होणं हे प्रमाण खूप कमी आहे. आणि म्हणून असं असल्यामुळं एक शिरीष यादव नावाचे गृहस्थ होते, त्याची आम्ही खूप एक्सटेन्सिव्हली कव्हरेज केलं. हा गृहस्थ एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार चार वेळेला अँटी करप्शन ब्युरोच्या कारवाईमध्ये पकडला, जो मला वाटतं अजूनही ते सेवेमध्ये आहेत आणि ते उपजिल्हाधिकारी पदावरती कार्यरत होते. नंतर त्यांच्या घरातनं नोटांचा पाऊस पडला ह्याच पुण्यामध्ये, ह्याच्या बातम्या माध्यमांनी केल्या होत्या. हा गृहस्थ नंतर मराठवाड्यात धाराशिव जिल्ह्यामध्ये उपजिल्हाधिकारी पदावरती कार्यरत झाला आणि त्याच्याकडे लँड ॲक्विजिशनचं काम होतं काही मंत्र्यांच्या माध्यमातून, असं तो म्हणायचे ते की त्यांचं त्यांना पाठबळ आहे वगैरे, आणि मग ते तिथेही तेच काम करत आहे. मला तर अजूनही ते सेवेत आहेत. हे अशी असंख्य उदाहरणं ज्या वेळेला महाराष्ट्रात असतात त्यावेळेला एपीआय कदम यांचं खरोखरच कौतुक आहे की त्यांनी अशा पद्धतीने एक पुढाकार घेऊन ही घटना महाराष्ट्राला सांगितली. आणखीन मला असं वाटतं की अशा पद्धतीच्या कारवाया ह्या महाराष्ट्रामध्ये जसजशा वाढत जातील तसं तसं त्याची ट्रान्सपरन्सी वाढत जाईल. कालच महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक अहवाल प्रकाशित केला आहे ज्याला महाराष्ट्र राज्याची कार्यक्षमता कोणत्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पॅरामीटर्स होते किती आहे हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. 100 दिवसामध्ये तुमची एफिशियन्सी वाढवा, सेवा कायदा, त्याबद्दल मुख्यमंत्री काल बोलले, तेही महाराष्ट्राने बघितले. दुर्दैव आहे की मुंबई जी महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे त्या राजधानीमध्ये लोकांना ऍडमिनिस्ट्रेशनकडे गेल्यानंतर जेवढं सहकार्य मिळायला हवं तेवढं मिळत नाही. आपल्या राज्यातल्या 36 जिल्ह्यात सर्वात कमी हा मुंबईचा परफॉर्मन्स आहे. जे 100 दिवसाचा टार्गेट महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिले, त्यात हे पण आहे की ट्रान्सपरन्सी वाढणं आणि अधिकात अधिक लोकांना न्याय मिळण्याची गोष्ट करणं. एपीआय कदम यांना जेव्हा वरिष्ठाची परवानगी मिळेल तेव्हा मी त्यांच्याकडनं आणखी या घटनेचे तपशील जाणून घेईन. परंतु ही खरोखरच दुर्मिळ घटना आहे की एका पोलीस अधिकाऱ्यानं पुढाकार घेऊन अशा पद्धतीनं जे आपल्याला लाच देण्याचा प्रयत्न करत होते त्यांनाच गजाआड केलेला आहे. आणखीन याचे तपशील आम्ही तुम्हाला सांगूच.